तर hello guys, welcome to my new vlog. आणि आजचा सुरुवात व्लॉगची अशी केली की आमची आई गावावरून आली माझ्यासाठी. बघू शकताय तांदळाची भाकरी आणि हे काजू आहे. तर ओल्या काजूची भाजी घेऊन आली आई माझ्यासाठी, कारण आई बहिणीला पण बरेच दिवस भेटलेली नव्हती. बहीण इथेच असते कोल्हापुरात, त्यामुळं दोघांना भेटून जायसाठी हे बघा हे दाखवा लागले. हे मला भरपूर आवडते, कारण गावाकडे मी सीझनला असतोय त्यावेळेला कंटिन्यू आमच्या घरात काजूची भाजी असते. त्यामुळं आता बरेच दिवस गेलेलो नव्हतो, त्यामुळं आईनं स्वतः आपल्या हातानं म्हणजे बनवून आणले हे तांदळाची भाकरी आणि ही काजूची भाजी खोबरं घालून मस्तपैकी एक नंबर लागते. आणि तिथनं आवरून आम्ही बहिणीकडे गेलो आणि हे बघा, हे बहिणीच्या इथं आमच्या इथं चहा बी असला प्रकार नाही, कारण बहीण बागायतदार आहे, त्यामुळे डायरेक्ट आंब्याच्या सीझनला आलो आहे, त्यामुळे आंबेच कापून मिळतात. आणि हे आवरून मी निघालो ऑफिसला. तर बघतो तर ह्यो ढग मावा बघा, एक तर जॉकेट आणलेलं नव्हतं, म्हणजे रेनकोट आणलेला नव्हता, आणि पुढं जायचं का थांबायचं काय कळेना. तसंच पुढं आलो तर हे बघा शेवटी भिजवल्यानंच पावसानं मला. आणि आवरून सगळी कामं आवरली आणि घराकडे निघालो मी. तर हे वातावरण बघा, असलं खतरनाक वातावरण झालेलं आहे की नाही, विषय हार्ड, म्हणजे गार एकदम वातावरण झालेलं, त्यामुळे एकदम भारी वाटायलं. आणि घरी आलो आणि घरी आल्यानंतर आईचं मग काय, आई इकडं आली की सुट्टी देत नाही, नुसता आपल्या हाताने सगळं जेवण बनवून देते मला. कारण तिला जरा बरं वाटतं इकडं आल्यानंतर मला, कारण तिला माहीत आहे मला आवडते तिच्या हातचं जेवण. त्यामुळं सगळं सांगत सांगत मी आपल्या आईशी गप्पा मारत आमच्या दोघांचं हे चालू होतं. आणि ही भाजी आहे गावाकडनं आणली नाही ना, ही तव्यात करून दिलेली भाजी मला लई आवडते, त्यामुळे ही आई घेऊन आली. हे भाकरी भाजता भाजता आई बऱ्याच गोष्टी मला सांगाल ती, म्हणजे आजपर्यंत सगळ्या गोष्टी मी ऐकत असतो आईच्या आणि पप्पांच्या, कारण सगळं सांगत असते तिने कसं राहायला पाहिजेत, कसं हे करा म्हणजे वागायला पाहिजेत, आणि बऱ्याचशा गोष्टीचं ज्ञान मला देत असते आई. जरी जास्त शिकलेली नसती नसली तरी तिचं ज्ञान हे जबरदस्त असते, म्हणजे ते काय कमी नसते. आणि हे करत करते बघा ही आता ही भाजी तेव्हाच हे करायला लागली. ही माझी सगळ्यात स्पेशल आणि आवडती भाजी आहे, एक नंबर झालेली. आणि भावांनो एक नंबर वाटते जेव्हा आई बाबा आपण सिटीत असतोय आणि आपले आई बाबा गावी इकडे येतात किंवा आपण गावाकडे जातोय, तेव्हा एक ते फिलिंग जबरदस्तच वाटत असते आपल्याला, कारण भारी वाटते आई आणि वडील आपल्याजवळ असलेले. तर असा आजचा आईसोबतचा म्हणजे एक नंबर टाईम स्पेंड झाला माझा, तर भारी.